गणपती विसर्जनाच्या वेळी काही गोडाचा पदार्थ बनवण्याचा तुम्ही बेत करत असाल तर आजची रेसिपी तुमच्याचसाठी आहे. त्याचबरोबर अगदी पुढच्या आठवड्यामध्ये असणारे पितृपक्षाच्या रेसिपीमधील देखील आजची ही रेसिपी खूप महत्त्वाची अशी रेसिपी. पितृपक्षामध्ये आपण खूप सारे पदार्थ जेव्हा पाहत असतो त्यामध्ये तांदळाची खीर देखील आपण बनवतच असतो. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या गणपती विसर्जनासाठी म्हणाल किंवा पितृपक्षांच्या रेसिपीसाठी म्हणाल, ही रेसिपी अगदी महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर अगदी दूध थोडंच आहे परंतु तुम्हाला बासुंदीसारखी अगदी क्रीमी अशी खीर खायची असेल, तुम्हाला अगदी कमीत कमी दुधामध्ये देखील घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये क्रीमी अशी बासुंदीसारखी ही तांदळाची खीर कशी बनवायची यासाठी काही सिक्रेट टिप्स या रेसिपीच्या मी शेवटी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट पंधरा मिनिटामध्ये बनवून तयार होणारी ही बासुंदीसारखी क्रीमी तांदळाची खीर तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. खीर खाताना जेव्हा दाताखाली हे खोबरं येतं तेव्हा ती खीर आणखीनच चवीला छान लागते. आता खोबरं सेपरेट दळून घेण्यापेक्षा आपण तांदळामध्येच ते दळून घेणार आहोत. या ठिकाणी ओलं खोबरं आहे त्यामुळे मी थोडंसं जास्त भाजलेलं आहे. तुमचं जर सुकं खोबरं असेल तर तुम्ही ते कमी भाजा. त्यानंतर सुकं खोबरं पटकन दळून होतं त्यामुळे तुम्ही ते सेपरेट भाजून घेतलं तरीही चालणार आहे. त्यानंतर अगदी थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ पाहू शकता, अगदी लहान साईजची वाटी आहे, ती अर्धी ती पान पाऊण वाटी एवढी तांदूळ घेतलेली. तांदूळ तुम्ही कोणताही घ्या, परंतु तुम्हाला जर खीर अगदी चविष्ट हवी असेल तर अगदी सुवासिकच तांदूळाचा वापर करा. या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळाचा वापर केलेला आहे आणि अगदी कमी गॅसवर आपण हे तांदूळ भाजून घेत आहोत. अगदी तुम्हाला जास्त कमी पदार्थ बनवायचे असतील तर तेव्हा तुमची खूप घाई होते. अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ आणि खोबरं आदल्याच दिवशी भाजून ते तुम्ही मिक्सरला दळून त्याची पावडर करून ठेवू शकता. आता या ठिकाणी आपण हे आदल्या दिवशी करून ठेवणार असाल तर त्यामध्ये तुपाचा वापर न करता तुम्हाला हे तसेच भाजून घ्यायचे आहे आणि छान थंड करून घ्यायचे. त्यानंतर ते मिक्सरला दळून काढायचे. आता या ठिकाणी अर्धा लिटर दूध मी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये दहा ते पंधरा केशरच्या काड्या टाकणार आहे. खीर आपली पौष्टिक तर होईलच, त्याचबरोबर अगदी खिरीला छान असा रंग यावा यासाठी आपण यामध्ये केशरचा वापर करत आहोत. अगदी तुम्ही यातील अर्धी वाटी दूध हे तापवलेलं दूध बाजूला काढून त्यामध्ये देखील केशर ॲड करू शकता, परंतु मी संपूर्ण दुधामध्येच हे केशर टाकत आहे. आता त्यानंतर आपलं एका गॅसवर दूध छान असं उकळत आहे, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. आता तुम्हाला जर खिरीमध्ये खूप क्रंची असे ड्र ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही ते सेपरेट देखील तळून घेऊ शकता, परंतु आपल्याला वेळेची बचत करायची आहे, कमीत कमी भांड्याचा पसारा घालायचा आहे आणि पटकन खीर बनवून तयार करायची आहे. त्यासाठी एकाच कढईमध्ये मी सर्व साहित्य तळून घेत आहे. त्यासाठी या ठिकाणी पाच ते सहा बदाम घेतलेले आहे, अगदी पाच ते सहा काजू घेतलेले आहे आणि अर्धी वाटी एवढ्या चारोळ्या घेतलेल्या आहे. अगदी लहान साईजची वाटी होती, अर्धी वाटी चारोळे घेतले. अगदी ड्रायफ्रूट्स कोणते वापरायचे किंवा त्याचं प्रमाण किती क कमी अधिक करायचं हे पूर्णपणे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. त्यानंतर अगदी गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आणि मंद आचेवर हे ड्रायफ्रूट्स छान असे क्रंची तळून घ्यायचे. हे पहा, ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहे आणि त्याचबरोबर आपलं तांदूळ आणि खोबरं छान असं मिक्सरला देखील दळून झालेलं आहे. दळताना जास्त बारीक पीठ करण्याची गरज नाही किंवा जास्त ठोसर देखील ठेवू नका, अगदी रवाळ असं हे दळून घ्या. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स छान असे क्रंची तळून घेतल्यानंतर त्यामध्येच हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुपामध्ये हलकंसं मिक्स करून द्यायचं. तोपर्यंत आपले दूध देखील छान असं उकळलेलं आहे. हे उकळलेलं दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता अगदी तुमच्याकडे जर दूध खूप कमी असेल, अर्धा लिटर दूध नसेल, परंतु तुम्हाला अर्धा लिटर दुधाची खीर जेवढी होईल तेवढ्या क्वांटिटीमध्ये खीर बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी ओला नारळ जो आहे तो स्लाईस करून तो मिक्सरला दळून घेऊन त्याचं दूध तयार करू शकता. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमच्याकडे जर ओला नारळ नाही आहे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये सगळं टाकण्याऐवजी या ठिकाणी काजू बदामची देखील पेस्ट करून यामध्ये टाकू शकता. अगदी मिक्सरला दळून घेऊन ते टाकू शकता, जेणेकरून अगदी घट्टसर अशी आणि ज्या पद्धतीने बासुंदीसारखी ही तुमची खीर तयार होईल. हे पहा, अगदी गोडाचा पदार्थ म्हणला ना तर त्यामध्ये मीठ हे हवंच आहे. मिठामुळे त्या गोडाच्या पदार्थाची लज्जत ही आणखीनच वाढते. त्यामुळे आपण खीर ही गोडाचा पदार्थ बनवत असलो तरी तुम्हाला त्यामध्ये पाव चमचा मीठ मात्र टाकायचंच आहे. त्यानंतर अगदी तांदूळ आणि दुधामध्ये अगदी पाच ते दहा मिनटं शिजल्यानंतर तुम्हाला यामध्ये साखर ॲड करायची आहे. आता साधारणतः अगदी लहान साईजची एक ते दीड वाटी एवढी मी साखर यामध्ये ॲड करणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सा गोडाचं प्रमाण हे कमी अधिक देखील करू शकता. आता सुरुवातीला मी अगदी लहान साईजची एक वाटी टाकलेली होती, त्यानंतर अर्धी वाटी या ठिकाणी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोडाचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालणार आहे. हे पहा, अगदी छान अशी ही क्रीमी, आत्ताच एवढी क्रीमी ही खीर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जशी जशी ही खीर उकळणार आहे तसं तसं त्यामध्ये केशरचा रंग उतरणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी त्यावर जी साय आलेली आहे, अगदी लो फ्लेमवर मी पाच ते दहा मिनिटासाठी ठेवली होती. मध्यम आचेवर, मध्यम ते कमी आचेवर तुम्हाला ही पाच ते दहा मिनिटासाठी ठेवायची आणि अशा पद्धतीने त्यावर जी साय आलेली असते ती छान अशी मिक्स करून द्यायची.
आता आपण ही गॅसवरून कढई खाली उतरून ठेवलेली आहे. त्यामध्ये खूप सारे विलायची पावडर मी टाकत आहे, कारण विलायची पावडर टाकताना सर्वात शेवटी टाका, जेणेकरून विलायची पावडरचा जो स्वाद आहे तो खिरीमध्ये तसाच टिकून राहतो. त्यामुळे जास्त लवकर तुम्ही त्यामध्ये विलायची पावडरचा वापर करू नका, सर्वात शेवटी विलायची पावडरचा तुम्ही यामध्ये वापर करा. आणि या ठिकाणी आपली ही छान अशी क्रीमी तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे. जी पूर्वतयारी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती पूर्वतयारी जर तुम्ही आदल्याच दिवशी करून ठेवली तर अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये ही खीर आपली बनवून तयार होते. अगदी एकसारखी ही खीर बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर खूप क्रीमी अशी झालेली आहे. आणि एवढंच नाही तर या खिरीचा जो स्वाद आहे, जी वास आहे ना, तो घरभर पसरलेला आहे. इतकी छान अशी ही तांदळाची खीर आपली आज बनवून तयार झाली आहे. उद्या तुम्ही गणपती विसर्जनासाठी देखील ही तांदळाची खीर बनवू शकता किंवा पितृपक्षाच्या ज्या थाळी आहे त्यामध्ये थाळीमध्ये आपल्याला ही तांदळाची खीर ही बनवावी लागणार आहे. त्यासाठी ही अगदी उपयुक्त अशी रेसिपी आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्ससहित आणि नवनवीन टिप्ससहित रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण पूर्ण महिन्यामध्ये आपण फक्त रविवारचाच दिवस सुट्टी घेत असतो. पूर्ण महिनाभर मी रेसिपी अपलोड करत असते. अगदी सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता तुम्हाला माझ्या भरपूर टिप्ससहित नवनवीन रेसिपीज शिकायला मिळतील. आणि इथून पुढेही येणाऱ्या पितृपक्षाच्या खूप साऱ्या रेसिपीज असतील, नवरात्रामध्ये येणाऱ्या उपवासाच्या रेसिपीज आणि दिवाळीसाठी पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या भरपूर टिप्ससहित रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.